उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे यांनी पंचवीस जून रोजी सकाळी अकरा वाजता स्थानिक खामगाव शहर पोलीस ठाण्यात पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. त्यांच्या या एक महिन्याच्या कार्यकाळातील सात गुन्हे उघडकीस आणून त्यांचे सहकारी अधिकारी व कर्मचारी यांच्या मदतीने आरोपींना ताब्यात घेतले. साहित्यांच्या रकमेसह ही संधी साधून गुन्ह्यात असलेल्या आरोपींना अटक करण्यात आले असल्याची माहिती दिली. या पत्रकार परिषदेत खामगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शांतिकुमार पाटील, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण परदेसी हे उपस्थित होते. पत्रकारांना माहिती देताना ते पुढे म्हणाले की जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडसाने व अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला गुन्हे शोधण्यासाठी खूप सहकार्य मिळत आहे. तसेच आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या प्रेरणेमुळे आम्हाला आमचे काम करण्याची प्रेरणा व ऊर्जा मिळत असल्याचे सांगितले. अधिकारी व कर्मचारी वर्ग अथक परिश्रम नंतर प्रकरणे उघडकीस आणण्यात यशस्वी होते. सव्वीस जून दोन हजार तेवीस पासून शहरात शाळा व कॉलेज सुरू होत आहे. शहरातील शाळांमध्ये लावण्यात आलेल्या तक्रार पेट्यांची नियमितपणे विल्हेवाट लावली जाणार आहे. तसेच खामगाव शहरातील वाहतूक कोंडी आणि हायस्पीड दुचाकी चालवणारे तरुण आणि स्टंट करणाऱ्या युवकांवर ही बारीक लक्ष ठेवण्यात येणार आहे. शहरात सीसीटीव्ही बसवण्याचा प्रस्तावही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून शासनाकडे पाठवण्यात आला आहे. सात गुन्ह्यांचा पर्दाफाश, लोकर फोडणारी टोळी, डोळ्यात मिरची पावडर टाकून नऊ लाख रुपयाची बॅग झडकवण्याचा प्रयत्न करणारे आरोपी, सोन्या चांदीच्या दुकानातील चोरीचे प्रकरण, बस स्थानकावरून मोबाईल चोरीचे प्रकरण, शाळा क्रमांक सात येथून चोरीच्या प्रकरणामधील आरोपी, बाजारातून व्यापाऱ्यांची पैशाची बॅग चोरल्यांच्या प्रकरणाचा समावेश आहे. S D P O Vinod Thakare यांनी आपल्या मार्गदर्शनाखाली माहिती देणाऱ्या सर्व पत्रकारांकडून असेही सहकार्य मिळवण्याची अपेक्षा व्यक्त केली. तसेच दर महिन्याला पोलिसांनी केलेल्या कारवाईची माहिती देण्याची त्यांनी ग्वाही दिली. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.